क्रिकेट चाहत्यांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. T twenty world cup दोन हजार सव्वीसच्या ग्रुपची रूपरेषा जवळपास निश्चित झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत आणि पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये आहेत. याचा अर्थ क्रिकेटच्या मैदानात आता महामुकाबल्याचा डबल धमाका पाहायला मिळणार आहे. यजमान भारतासाठी हा ग्रुप तुलनेने सोपा मानला जातो, पण उपयजमान श्रीलंकेला मात्र थोडा संघर्ष करावा लागणार आहे. या स्पर्धेत एकूण वीस संघ, चार ग्रुप आणि प्रत्येक ग्रुपमध्ये पाच संघ अशी ही विभागणी असणार आहे. ग्रुप कोणते असतील, भारताचं वेळापत्रक काय असेल आणि आपला पाकिस्तानशी सामना कधी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. भारतासोबत ग्रुप एक मध्ये पाकिस्तान, अमेरिका, नामिबिया, नेदरलँड्स हे संघ असतील. भारत आणि पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये असल्यानं क्रिकेट चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. क्रिकेट विश्वातील हा सर्वात मोठा आणि हाय व्होल्टेज सामना पुन्हा एकदा पाहण्याची संधी मिळणार आहे. क्रिकबजच्या माहितीनुसार भारताचा पाकिस्तान विरुद्धचा सामना पंधरा फेब्रुवारी रोजी Colombo येथे खेळली जाण्याची शक्यता आहे. दोन्ही संघ एकाच गटात असल्यामुळे चाहत्यांना कमीत कमी एक भारत पाकिस्तान सामना पाहायला नक्की मिळणार. या स्पर्धेचे आयोजन भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे करत आहेत. ही स्पर्धा सात फेब्रुवारीपासून सुरू होणार असून आठ मार्च रोजी अंतिम सामना होणार आहे. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारताचा पहिला सामना अमेरिकेविरुद्ध असेल, जो आठ फेब्रुवारी रोजी अहमदाबादमध्ये खेळला जाऊ शकतो. तर भारतीय संघ बारा फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये नामिबियाविरुद्ध खेळेल. पंधरा फेब्रुवारी रोजी भारताचा Colombo मध्ये पाकिस्तानशी सामना होईल, तर अठरा फेब्रुवारी रोजी टीम इंडियाचा मुंबईत नेदरलँडशी सामना होईल. थोडक्यात सांगायचं तर भारताला आपल्या ग्रुपमधील सामने अहमदाबाद, दिल्ली, Colombo आणि मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणी खेळायचे आहेत. यामुळे भारतीय क्रिकेटप्रेमींना जवळच्या मैदानात आपल्या संघाला प्रोत्साहन देण्याची चांगली संधी मिळणार आहे. यजमान असला तरी श्रीलंकेला मात्र थोडा कठीण ग्रुप मिळाला आहे. श्रीलंका ग्रुप दोन मध्ये आहे आणि त्यांच्या ग्रुपमध्ये ऑस्ट्रेलिया, झिम्बाब्वे, आयर्लंड आणि ओमानसारखे संघ आहेत. ऑस्ट्रेलियासारख्या तगड्या संघासोबत त्यांना संघर्ष करावा लागणार आहे. ग्रुप तीनमध्ये इंग्लंड आणि वेस्ट इंडिज आहेत, तर ग्रुप चारमध्ये दक्षिण आफ्रिका आणि न्यूझीलंडसारखे पॉवर हाऊस संघ आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या स्पर्धेचा अंतिम सामना कुठे होणार. जर पाकिस्तान संघ अंतिम फेरीत पोहोचला नाही तर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामन्याचे यजमानपद भूषवेल. Colombo येथील मैदान एका सेमीफायनलसाठी शॉर्टलिस्ट करण्यात आलं आहे, पण त्यासाठी पाकिस्तान किंवा श्रीलंका यापैकी एका संघाने किमान उपांत्य फेरी गाठणं आवश्यक आहे. याचा अर्थ हा आहे की I C सीने चाहत्यांची उत्सुकता आणि मैदानावरची गर्दी लक्षात घेऊन निर्णय घेतले आहेत. मुंबई, कोलकाता, चेन्नई आणि दिल्ली यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये हे सामने खेळवले जातील, ज्यामुळे सामन्यांना प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल यात शंका नाही. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसच्या तयारीने वेग घेतला आहे. भारताला सोपा ग्रुप मिळाला असला तरी पाकिस्तान, नेदरलँड आणि अमेरिकासारख्या संघासोबतचे सामने मनोरंजक होतील. विशेषतः Colombo मध्ये होणारा भारत पाकिस्तानचा तो महासंग्राम, याची उत्सुकता आतापासूनच वाढली आहे. क्रिकेटच्या मैदानातला हा सर्वात मोठा थरार पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? Colombo तील भारत पाकिस्तान सामन्याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी क्रिकेट विश्वातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी घेऊन येतो.